शासनाला आम्ही अनेक वेळा आंदोलन केलेले आहेत, लोटांगण आंदोलन केले, मोटरसायकल रॅली केलेली आहे. अ, लहुजी शक्ती सेनेकडून जवळपास पाच वेळा पदयात्रा केलेल्या आहेत. अ, सर्व नेते मंडळींनी आंदोलन केले, सर्व संघटनेने आंदोलन केलेले आहे, परंतु अनेक लोक या आल- आरक्षण लढ्यामध्ये शहीद झालेले आहेत. जवळपास आमचे पाच ते हुतात्मे, पाच सहाशे हुतात्मे या स- आ- आरक्षणासाठी हुतात्मे झाले, शहीद झाले. एवढं होऊन सुद्धा हे मगरगट्ट असलेलं सरकार या मागणीकडे का लक्ष देत नाही? आम्ही अनेक वर्षापासून, जवळपास तीस चाळीस वर्षापासून हा लढा आज आम्ही मागतोय, आम्हाला वेगळं द्या.
आमची एकच मागणी आहे.
आम्ही वेगळं दुसरं तिसरं काही मागत नाही, आमच्या हक्काचं मागतोय. कारण शा- त्या संविधानामध्ये तशी तरतूद आहे, आम्ही ते मागतोय. इतर राज्यामध्ये, देशातल्या इतर राज्यामध्ये होते, ते तेलंगणामध्ये होते, आंध्रामध्ये होते, कर्नाटकमध्ये होते, मग महाराष्ट्रामध्ये काय होऊ शकत नाही अबकड वर्गीकरण? हे आमचं.
मुंबईला तुम्ही आंदोलन करणार आहे, काय स्वरूप असणार आहे, किती तारखेला आंदोलन आहे?
आम्ही मुंबईला प- संपूर्ण महाराष्ट्रासह जवळपास राज्यातले सगळं जवळपासच्या पाच ते सहा राज्यामधली या ठिकाणी लोक येणार आहेत आणि.